हॅलो नमस्कार, मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आणि तशी तर मी तयार होऊन आता पिंपरी मार्केटमध्ये चालली आहे. तशी फारशी शॉपिंग करायची नाही आहे, पण गेल्यानंतर काही ना काही होणारच आहे. आणि आणखी ज्या मेन गोष्टीसाठी मी चालली आहे, जर ती झाली तर मी तुमच्याशी ती शेअर करेल. त्याआधी मी तुम्हाला काही ॲमेझॉन मीशोवरून काही वस्तू मागवल्या आहेत, स्पेशली किचन ऑर्गनायझेशनसाठी. तर कॉर्नर्स आहेत, त्यानंतर साईड स्टँड आहे आणि जे ऑइल डिस्पेन्सर आहेत, त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर एक एक करून सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवते. त्यानंतर मी किचनमध्ये त्या कुठे ॲडजस्ट किंवा कुठे लावणार आहे हे सुद्धा दाखवणार आहे. तर चला, पहिली वस्तू आहे kitchen corner. जसं मी तुम्हाला बोलले की मला प्लॅटफॉर्मवर म्हणजेच काउंटर टॉपवर जास्त गोष्टी ठेवलेल्या आवडत नाही. अगदी माझ्या कमी गोष्टी आहेत, पण त्याही गोष्टी आता मी प्लॅटफॉर्मवर ठेवणार नाही आहे. त्यासाठी मी एक असा एक कॉर्नर मागवलेला आहे, कारण जास्त वस्तू नाही आहे, त्यामुळे एक सिंगल कॉर्नर मला पुरेसा आहे. आणि त्यावर मी काय गोष्टी ठेवणार आहे हे मी तुम्हाला जेव्हा माझ्या किचनचा परत एकदा व्हिडिओ शेअर करेल त्यामध्ये दाखवणारच आहे. पण आत्ता मी हे कुठे ॲडजस्ट करणार आहे हे सुद्धा दाखवणार आहे. तर याला ड्रिल करायची गरज नाही आहे, कारण किचनमध्ये आता सगळ्यांकडे टाईल्स असते आणि टाईल्सला ड्रिल करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून ड्रिल न करता आता असेच ऑप्शन्स आपण वापरतो. तर हे निघतं. आत्ता मी हे सध्या काढलं नाही आहे, जेव्हा व्यवस्थित मेजरमेंट घेतल्या जाईल तेव्हा हे सगळे कामं होतील. प्रॉडक्ट्स मी मागवले आहेत, ज्या गोष्टी मागवलेल्या आहेत त्याच्या सगळ्या लिंक्स मी तुम्हाला देईल. तर यासोबत स्क्रू पण आलेले आहेत, म्हणजे जर इतर ठिकाणी कुठे हे कॉर्नर लावायचं असेल तर तिथे आपण स्क्रू करू शकतो. भिंतीला स्क्रू करणं थोडं इझी आहे, पण टाईल्सवर स्क्रू करणं थोडंसं डिफिकल्ट वाटतं. तर हा एक कॉर्नर. त्यानंतर दुसरा कॉर्नर आहे तो मी मीशोवरून मागवला आहे आणि तो ऑलरेडी काढून ठेवला आहे. तर हा जो कॉर्नर नाही आहे ॲक्च्युली, हे साईड स्टँडच आहे. तर हे असं लागतं आणि यालाही सेम असंच आहे, म्हणजे ड्रिल करायची गरज नाही. आणि हे मी जो माझा सिंक एरिया आहे तिथे लावणार आहे, म्हणजे सिंक साईडला ज्या गोष्टी मी ठेवल्या आहेत, जास्त नाही आहे, तिथेही विम जेल, त्यानंतर खूप कमी गोष्टी आहे, पण त्याही प्लॅटफॉर्मवर दिसणार नाही. जो कॉर्नर भरलेला दिसतो तो दिसणार नाही, त्या जागी मी हे साईडला लावणार आहे आणि त्यावर सगळ्या गोष्टी ठेवणार आहे. तर हे खूप स्वस्त आणि लावल्यानंतर बघूया आता की यावर किती वेट येतं आणि किती ते, म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स झाल्यानंतरच याचा रिव्ह्यू तुम्हाला देऊ शकते. फक्त आता मी या गोष्टी घेतल्या आहेत हे सांगते आहे. हे लावल्यानंतर, यावर सगळ्या गोष्टी ठेवल्यानंतर हे किती वेट पेलवतं किंवा किती ॲडजस्ट होतं, कसं लागतं हे मी तुम्हाला नंतर सांगेल लावल्यानंतर. पण ही दुसरी गोष्ट. त्यानंतर बरेच दिवसापासून मला ऑइल डिस्पेन्सर म्हणजे ज्या ऑइल्सच्या बॉटल आहेत त्या घ्यायच्या होत्या. तर पहिले मी ग्लास बॉटल घेणार होते, म्हणजे काचेच्या बॉटल, पण आता अश्विनही किचनमध्ये काम करतात, रियांशचाही काही नेम नाही आहे कारण तोही सध्या खूप इंटरेस्टेड असतो. तसा तो तेलाचा यूज करणार नाही, पण मुद्दामच मी आणि माझाही फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. सो काचेच्या बॉटल मला थोड्याशा रिस्की वाटल्या म्हणून मी प्लास्टिक बॉटल ऑर्डर केल्या, पण छान क्वालिटी आहे. तर यामध्ये 1 लिटर तेल थोडंसं कमी येईल I think, जोपर्यंत मी आता टाकून बघणार नाही तोपर्यंत मलाही कळणार नाही, पण 1 लिटरची ही बॉटल आहे. आणि हे बघा, आता ही क्लोज आहे, तर असं बटन ओपन होते आणि खूप कमी तेल पडतं, कारण मी ज्या बॉटल वापरते म्हणजे सरसोची तेल, त्यानंतर शेंगदाणा ऑइल तर आम्ही पॅकेटमध्ये आणतो, तर त्या ज्या बॉटल आहेत त्यातून तेल थोडंसं जास्त पडतं, म्हणून म्हटलं की चला आपण अशा बॉटल यूज करूया. येस, 900 mlची ही बॉटल आहे, 1 लिटरची नाही आहे, पण याचं मला हे खूप आवडलं. पण हे तेल टाकून यूज केल्यानंतरच बघूया की कसं आहे. तर अशा 2 बॉटल्स मी मागवल्या आहेत, एक सरसोच्या तेलासाठी आणि एक शेंगदाणा ऑइलसाठी. आणि जर मला आवडली तर आणखीही 2 बॉटल मी ऑर्डर करेल, कारण जसं मी बोलले की येस, ॲक्च्युली मला कमेंट आलेली की तू कोणतं तेल वापरते, तर मी एक सिंगल तेल वापरत नाही, आम्ही 3 प्रकारचे तेल आणतो, शेंगदाणा, सरसो आणि एक सनफ्लावर. तर त्याचा मी तुम्हाला वेगळ्या कधीतरी सांगेल की आम्ही 3 तेल का वापरतो. तर आता हे ॲडजस्ट करायचं आहे, व्यवस्थित मेजरमेंट घेऊन ते ॲडजस्ट करून लावावं लागेल, पण ते कुठे लावणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर ब्लॅक कलरचा kitchen corner मी इथे ॲडजस्ट करणार आहे. खालच्या साईडला जसं तुम्ही बघितलं की एक बॉटल आणि आणखी 1-2 गोष्टी असतात, पण त्याही प्लॅटफॉर्मवर न ठेवता आता मी या कॉर्नरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे खालची स्पेस मला पूर्ण मोकळी मिळेल, व्यवस्थित पुसायला, स्वच्छ धुवायला ते मला इझी पडेल. तेलाचे तुपाचे डाग पडतात आणि ते तसेच राहून जातात. तर हे स्टँड मी ज्या ऑइल डिस्पेन्सर आणले आहेत त्यानुसार मला ॲडजस्ट करावं लागेल, असं ठेवून व्यवस्थित मेजरमेंट घेऊन. आणि हा जो कॉर्नर आहे तो खालच्या साईडनीच येईल, पण तरीही प्लॅटफॉर्म माझा मोकळा राहील. खूप वरच्या साईडनी मी हा कॉर्नर लावू शकत नाही, थोडासा खालच्या साईडनीच लावावा लागेल, कारण बॉटल काढायला ठेवायला इझी पडलं पाहिजे. आणि जर तुम्ही अशा प्रकारच्या बॉटल्स नसेल वापरत किंवा नसेल ठेवायच्या तर अशा साईडला तुम्ही 2 कॉर्नर्सही ॲडजस्ट करू शकता. वरच्या साईडला माझा वुडन कॉर्नर आहे त्यामुळे थोडीशी स्पेस कमी आहे, म्हणून मी एकच कॉर्नर यूज करणार आहे, त्यातही बॉटल्स ठेवणार आहे म्हणून. पण इथे दोन कॉर्नर्सही मस्त येतात आणि बऱ्यापैकी त्यावर वस्तू येतील. खूप मोठाही नाही आहे आणि खूप छोटाही नाही आहे, पण बऱ्यापैकी त्यावर वस्तू येतील. मला कॉर्नर लावायचा असेल तर ऑलमोस्ट खालच्या साईडने लावावं लागेल, किंवा मग एकच कॉर्नर यूज करायचा असेल तुम्हाला, बॉटल्स ठेवायचे नसतील तर तुम्ही बरोबर मध्येही ॲडजस्ट करू शकता. तर आता मी तो खाली ठेवला आहे आणि त्यावर अशा वस्तू ठेवून बघितल्या, येत होत्या बरोबर. आणि सिंक एरिया जो आहे तिथेही जास्त वस्तू नाही आहेत, पण तरीही ज्या आहेत त्याही आता राहणार नाही. अशा प्रकारचं स्टँड मी मुद्दाम ऑर्डर केलं, ते ओपन आहे आणि थोड्याशा वस्तू बाहेर जरी आल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणून असं ऑर्डर केलं. नाहीतर मग त्याला कॉर्नर्स असेल तर ते व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही, गोष्टी त्यात मावत नाही. डस्टबिनमध्येही ते व्यवस्थित, म्हणजे डस्टबिनही व्यवस्थित तिथे ॲडजस्ट झालं पाहिजे, बटन स्विच बोर्डही आहे तिथे. हे सगळं बघून नंतरच व्यवस्थित मेजरमेंट घेऊन सगळं ॲडजस्ट करायचं आहे. पण आता तरी या गोष्टी ठेवल्यानंतर खालचा एरिया मस्त मोकळा दिसतोय आणि सगळ्या लिंक तर मी देणारच आहे. लावल्यानंतर परत एकदा तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर पिंपरीमधून शॉपिंग करून आलो आणि यावेळी फारसा असा काही मी व्हिडिओ घेतला नाही, कारण घरून जाताना मस्त वातावरण होतं आणि तिकडे पिंपरीमध्ये भयंकर ऊन होतं, खूप ह्युमिड वाटत होतं. आणि आज पिंपरीमध्ये ना बरेचसे दुकानं किंवा मग जे रोड साईड्स शॉप्स किंवा जे बाहेर बसतात तेही बंद होते, म्हणजे बंद नाही पण खूप कमी होते, त्यामुळे तेवढी शॉपिंगही झाली नाही. आणि तसंही ठरवूनच गेलो होतं की जास्तीचा खर्च करायचा नाही आहे, ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्याच गोष्टी बघायच्या आहे. तर माझ्या मैत्रिणीला रिंग बघायची होती, रिंग बघण्यासाठी आम्ही एकूण एक दुकान बघितलं, पण मॅचिंग रिंग काही मिळाली नाही. तर ठीक आहे, म्हणजे एकदा बाहेर मार्केटमध्ये गेलं की उशीर होतोच. आणि खूप दिवसानंतर पिंपरीमध्ये गेले तर नेहमीप्रमाणे मी जे वॅक्स वापरते तर ते घेऊन आले, चॉकलेट वॅक्स आणि ॲलोवेरा वॅक्स होलसेलमधून आणते, त्यामुळे कमी रेट्स पडतात. आणि तुम्हालाही सांगते, जर तुम्ही मेडिकलमधून अशा टाईपचे वॅक्स वापरत असाल तर मेडिकलमधून आणल्यापेक्षा ना होलसेल शॉपमधून आणा, कारण यावर प्राईस 150 आहे आणि मेडिकलमध्ये 150 रुपीजलाच मिळतं. पण हे दोन्हीही जे टीन आहे ते मला फक्त 140ला मिळाले होलसेल शॉपमध्ये. जास्तीत जास्त 160 180 होतील, पण तरीही ते परवडतात. म्हणून मी एकदमच जाते तेव्हा एकदमच 2 डबे घेऊन येते. त्यानंतर येस, वॅक्स स्ट्रीप, तर वॅक्स स्ट्रीप तर लागतातच वॅक्सचे टीन आणल्यानंतर. आणि मेन मी रियांशचं रिटर्न गिफ्ट घ्यायला गेलेले, तेही आणलं आहे. तर त्याआधी या छोट्या मोठ्या गोष्टी आणि अजूनही बाकीच्या गोष्टी आणायच्या आहे, पण बलून्स आणि हे इथे मिळालं म्हणून हे आणलं. हे पण आता ओपन करत नाही, नाहीतर यातलं रियांशच काढून संपवून टाकेल. आणि रिटर्न गिफ्ट मी आणलेलं आहे, पण ना आता सध्या मी रिटर्न गिफ्ट दाखवत नाही, कारण बऱ्याचशा मैत्रिणीही माझे व्हिडिओज बघत असतात. तर हे डायरेक्ट मी आता बड्डेच्या दिवशीच ओपन करेल आणि तेव्हाच दाखवेल. आणखी थोडंफार रिटर्न गिफ्ट आणायचं आहे, म्हणजे आहेत अजून 4-5 गोष्टी अजून आणायच्या आहेत, तर तेही. आणि मला ना एक सॉल्टची सिरॅमिक बरणी आणायची होती, पण माझं पिंपरीत गेल्यानंतर अजिबात लक्ष नाही. आता मी रिलायन्समध्ये किंवा मग डीमार्टमध्ये जाऊन बघेल मला मिळते का, कारण किचन मला छान असं ऑर्गनाईज करायचं आहे आणि किचन ऑर्गनायझेशनचा तुमच्याशी व्हिडिओही शेअर करायचा आहे. फक्त माझ्या किचनमध्ये ती जी बरणी आहे सॉल्टची ती मिसिंग आहे, जी मला आणायची आहे. ती आली की लगेचच मी तुमच्याशी माझा किचनचा पूर्ण व्हिडिओ शेअर करेल. आणि खूप उशीर झाला होता, ह्युमिड वातावरण होतं, तिकडून आल्यानंतर थोडंसं डोकं जड झालं, पण ठीक आहे. खूप दिवसानंतर गेले आणि कुठेतरी म्हणजे असं शॉपिंग करावं किंवा ॲटलिस्ट फिरावं असं वाटत होतं, तर झालं. पाऊस आल्यापेक्षा ना ऊनच जास्त लागली. रेनकोट घेऊन गेलेलो, पण ॲक्च्युली सनकोटची गरज होती. तर या झाल्या पिंपरीमधल्या गोष्टी. त्यानंतर मी मीशोवरून एक ब्लाऊज ऑर्डर केलेला आहे, गोल्डनमध्ये पाहिजे होतं. तर हे ब्लॅक नाही ब्लू आहे, पण हे ब्लॅक साडीवर, ब्लू साडीवर आणि ज्याचे गोल्डन काठा आहेत त्या सगळ्या साडीवर जाईल. तर बघताना मला आवडलं, पण याचा प्रॉब्लेम एक झाला की हे जे सगळे ब्लाऊज येतात ते ऑल्टरेशन करावी लागते या सगळ्या ब्लाऊजला. पण ऑल्टरेशनही करायला ना या ब्लाऊजमध्ये मागच्या साईडनी असे नॉट्स आहे, पण आता ते बंद आहेत. तर हे वरच्या साईडनी मी टाकून बघितलं, तसं तर खूप अल्टर करायची गरज आहे. आणि फ्रंट साईडनीही काहीच हुक नाही आहे, कारण कप्स असल्यामुळे नॉर्मली बॅक साईडनी एखादी हुक असते किंवा फ्रंट साईडनीही असू शकते, पण इथे फ्रंट साईडनीही हुक नाही आहे. त्यानंतर इथे साईडला चेन असते, जर असा पॅटर्न असेल तर चेनही नाही आहे. तर मला वाटतं की याचं एकच ऑप्शन आहे, यातले हे जे स्टिचेस आहेत ते काढायचे आहेत आणि त्यानंतर इथे मागच्या साईडनी नॉट बांधावी लागेल. अशा पॅटर्नचं हे ब्लाऊज आहे, पण त्यासाठी मला खूप जास्त ऑल्टर करावं लागणार आहे आणि म्हणूनच आता हे ब्लाऊज मला ठेवायचं की रिटर्न करायचं मी थोडीशी कन्फ्यूज आहे, कारण ब्लाऊज तर खूप छान आहे आणि ऑलमोस्ट ज्यावर गोल्डन ब्लाऊज जातं अशा बऱ्याचशा साड्या असतात आपल्याकडे आणि ब्लाऊज माझ्याकडे आहे, पण ते आता जुनं झालं म्हणून मी मागवलं. ब्लाऊज मला खूप आवडलं, प्राईजही कमी आहे, I think 285 something काहीतरी होती. लिंक मी देणारच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर तुम्ही अशा टाईपचं किंवा पॅटर्नचं ब्लाऊज वापरलं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की मला तरी असंच वाटतं की यात इकडचे स्टिचेस काढून इथे नॉट बांधावी लागेल आणि ऑल्टर करावं लागेल या साईडनी. मला वाटलं की या साईडनी चेन असेल, पण मग इथे ऑल्टरेशनचा क्वेश्चन आला असता की कुठून करायचं. छान डिझाईन आहे आणि कम्फर्टेबलही आहे, म्हणजे एकदा ऑल्टर केल्यानंतर छानही दिसेल. पण हाच प्रश्न आहे. तर याची लिंक मी देईल आणि जर माझ्याकडे हे असलं तर तुम्हाला नेक्स्ट म्हणजे कधीतरी व्हिडिओजमध्ये दिसेलच आणि रिटर्न जर केलं तर तसंही मी तुमच्याशी शेअर करेलच. तर आजची शॉपिंग अशी होती. अजून बड्डेची शॉपिंग करायची आहे मला, रियांशसाठी ड्रेस घ्यायचा आहे, त्यानंतर आहे अजून बऱ्याचशा गोष्टी बॅक टू बॅक करायच्या आहे. तर त्या मी आता जसं माझे व्हिडिओज येतात तसे तुमच्याशी शेअर करत जाईल. तर चला आता आल्यानंतर फक्त चहा बनवला. सकाळी स्वयंपाक करून गेलेले, रियांश यायच्या आधीच मी गेले होते. तर गॅसच्या ओट्यावर आज भरपूर पसारा आहे, तर तो आवरायचा आहे, तो आवरते आणि मग त्यानंतर परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी.
दोघंजणं जेवल्यानंतर त्यांनी ज्या भांड्यात जेवण बनवलं ना ती भांडी तशीच ठेवली, काढूनच ठेवलं नाही आणि ओट्यावरही तसाच पसारा होता. मग म्हटलं की आता मला रात्रीचं जेवण बनवायचंच आहे आणि सकाळचं जे आहे तेही गरम करून आता खायचं आहे, म्हणून मीही काढलं नाही, थोडासा गॅस पुसून घेतला. आता परत स्वयंपाकाची तयारी करेल. आणि असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर एकदा नक्की चेक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मग आता इथेच स्टॉप करते व्हिडिओला. उद्या घेऊन येते परत एक छानसा नवीन ब्लॉग. तोपर्यंत bye bye and take care.